नमस्कार, मी प्राचार्य संग्राम विठ्ठलराव मोरे, शहीद भगतसिंग महाविद्यालय किल्लारी. शहीद भगतसिंग महाविद्यालय किल्लारी हे गेल्या पंचवीस वर्षापासून किल्लारी येथे कार्यरत आहे. जून दोन हजार मध्ये या महाविद्यालयाची स्थापना झाली. आज या महाविद्यालयाला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. या महाविद्यालयामध्ये आज B A, B Com, B S C, M A, त्याचबरोबर दूरशिक्षण अशा वेगवेगळ्या कोर्सेसची उपलब्धता महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांसाठी आहे. गेल्या पंचवीस वर्षामध्ये महाविद्यालयामधून हजारो विद्यार्थी हे पदवीधर झालेले आहेत. त्याचबरोबर अनेक विद्यार्थी हे वेगवेगळ्या शासकीय पदावरती कार्यरत आहेत. अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या उद्योगांमध्ये कार्यरत आहेत. त्याचबरोबर अनेक विद्यार्थी हे मिलिटरी, पोलीस अशा सेवांमध्ये सुद्धा सहभागी आहेत. या महाविद्यालयामध्ये गेल्या वर्षीपासून जे शासनाचं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस याची अंमलबजावणी या महाविद्यालयामध्ये गेल्या वर्षीपासूनच चालू झालेली आहे आणि या वर्षापासून झाले. त्याच्यामध्ये चौऱ्याण्णव टक्के निकाल हा B A, B Com, B S C या तीनही विद्याशाखांचा लागला आणि या तीनही विद्याशाखा यावर्षी महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहेत. मी किल्लारी आणि किल्लारी परिसरातील सर्व बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि त्यांना विनंती करतो की आपली प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपला प्रवेश अनेक विद्यार्थ्यांनी घेतलाय, परंतु आपला प्रवेश सुद्धा आपल्याला पंधरा तारखेच्या आत हा महाविद्यालयामध्ये घ्यावा. महाविद्यालयामध्ये सुसज्ज असं ग्रंथालय, महाविद्यालयाचा सगळा शिक्षक वृंद हा नेट, सेट आणि पीएचडी प्राप्त आहे. त्याचबरोबर महाविद्यालयामध्ये क्रीडाची सोय आहे. राष्ट्रीय सेवा योजना असेल किंवा क्रीडा विभाग असेल किंवा सांस्कृतिक विभाग असेल, या सगळ्या सुविधा महाविद्यालयामध्ये आहेत. त्याचबरोबर महाविद्यालयामध्ये स्पर्धा परीक्षा केंद्र आहे. महाविद्यालयाच्या ग्रंथ ग्रंथालयामध्ये स्पर्धा परीक्षेचे असंख्य पुस्तकं ही विद्यार्थ्यांसाठी मोफत उपलब्ध आहेत. तरी किल्लारी आणि किल्लारी परिसरातील सर्व विद्यार्थ्यांना माझं पुन्हा एकदा आव्हान आहे की आपण लवकरात लवकर महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा. नमस्कार.